वलांडी बनतेय मटक्याचे माहेरघर. देवणी तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ व शैक्षणिकदृष्ट्या गुणवंत उज्ज्वल अशा परंपरेत गावात लागत असलेली कीड म्हणजे श्रीदेवी टाईम बाजार मिलन कल्याण नावाचा मटका व अन्य अवैध धंदे खुलेआम सर्रास मध्य बाजारपेठेत सुरू करण्याची परवानगी कोणता नियम लागू करून संबंधित प्रशासनाने दिली असावी, असा सवाल वलांडकरांच्या मनात खटकत असलेली खंत आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील नवतरुण ज्येष्ठ नागरिक या मटक्याच्या आहारी गेलेत, अशी खंत काही तरुणांच्या पालकांच्या तोंडून बोलले जात आहे. याला स्थानिक पोलीस प्रशासन व संबंधित जिल्हा प्रशासन खुलेआम आशीर्वाद देवणी तालुक्याला देऊ पाहत आहे की काय, अशी शंका नागरिकांच्या मनात प्रश्न उपस्थित झाला आहे. देवणी तालुक्यात अवैध धंद्यास कोणाच्या मेहरबानीने चालत आहे, असा प्रश्न सुजाण नागरिकांना पडला आहे. वलांडी वार्ता Live न्यूज प्रतिनिधी नागमणी मेहत्रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.